महाराष्ट्रातील आरटीओ विभागाचे चेकपोस्ट राज्य सरकारकडून बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या निर्णयाचे सांगली ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं स्वागत करण्यात आले आहे. ट्रक चालकांच्या दृष्टीने जाचक असणाऱ्या चेकपोस्ट बंद झाल्याचा जल्लोष ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि ट्रक चालकांकडून करण्यात आला आहे. एकमेकांना पेढे भरवत आणि ट्रक चालकांना पेढे वाटप करत ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या सीमेवर आरटीओ विभागाचे असणारे चेकपोस्ट यामुळे ट्रक चालकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. देशातल्या अनेक राज्यांमध्ये असे चेकपोस्ट बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील चेकपोस्ट बंद करावी अशी मागणी सांगलीच्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीनं बाळासाहेब कलशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली होती.
कलशेट्टी, माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, संचालक, All India Motor Transport Congress, नवी दिल्ली. माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. वाहतूकदारांच्या त्या विविध प्रलंबित मागण्या होत्या, त्यापैकी परिवहन बॉर्डर चेकपोस्ट बंद करणे, ज्याचा आम्हाला जाचक त्रास होतो, त्या संदर्भातल्या मागणीचा अत्यंत सांगोपांग विचार करून लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काल परिवहन दिनाचे औचित्य साधून दिनांक 15 एप्रिल 2025च्या पूर्वी परिवहन बॉर्डर महाराष्ट्रातली सर्व बंद करण्याबाबत सकारात्मक प्रस्ताव देण्याचे निर्देश तत्कालीन विभागाला दिलेले आहेत. मी महाराष्ट्रातील तसेच भारतातील सर्व वाहतूकदारांच्या तर्फे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. याचबरोबर आमच्या ज्या इतर प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आमची भेट घेऊन आमची सर्व विनंती आणि आमच्या सर्व योग्य मागण्यांचा विचार करावा, ही सुद्धा मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. आज आपल्या माध्यमातून सर्व वाहतूकदारांच्या तर्फे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो, जे आपल्या माध्यमातून या सर्वांना पोहोचावं. अत्यंत चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी या लॉजिस्टिक पॉलिसीद्वारे बनवण्याचा केंद्र शासनाचा विचार आहे. Ease of doing business असेल, ईज ऑफ लिव्हिंग असेल, या सर्वांचा योग्य विचार होईल आणि येत्या 2 ते 5 वर्षात या वाहतूक व्यवसायाचा, व्यावसायिकांचा आणि एकंदर लॉजिस्टिक्सचा चेहरामोहरा बदललेला दिसेल, ज्याचा अत्यंत चांगला सकारात्मक भाग आपल्या इकॉनॉमीमध्ये दिसेल याची मला खात्री आहे. मी सर्वांना आणखी आवाहन करतो की चांगल्या प्रकारे हा वाहतूक व्यवसाय पुढे जाण्यासाठी तरुण पिढीने यामध्ये एकत्र यावं. धन्यवाद.